लूप्स पट्टीसाठी साडेतीन इंचाची पट्टी घेऊयात. मेन फॅब्रिक घ्यायचं आहे, त्यावरती अस्तर ठेवायचं आहे. मेन फॅब्रिक उलटं घ्या, उलटं ह्याच्यावर अस्तर ठेवून स्टिच करा चारी बाजूंनी या पद्धतीने. जर कोणी नवीन जर शिलाई काम करत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम फायदेशीर ठरेल. आता उर्वरित जे फॅब्रिक आहे ते कट करून घेऊयात. आता कोणत्याही एका बाजूंनी अर्धा इंचाचा फोल्ड करून एक शिलाई देऊया या पद्धतीने. फ्रंट लूप्स पट्टी जी आहे ती डाव्या बाजूला असते, त्यामुळे फ्रंट पार्टचा जो आहे डाव्या बाजूचा फ्रंट पार्ट तो घेऊया आणि तो उलटा घ्यायचा आहे फ्रंट पार्ट, आणि त्याच्यावरती जी पट्टी आहे ती सुद्धा उलटी ठेवायची आहे. वरती अर्धा इंचाचा थोडा एक्स्ट्रा फॅब्रिक पट्टी सोडायची आहे, वरती फिनिशिंगसाठी ठेवायची आहे आणि एक शिलाई मारायची आहे. कट करून घेऊया राहिलेलं फॅब्रिक. इथे काही एक शिलाई मारायची गरज नाही, आपण नखाने सुद्धा प्रेस करू शकतो. आता फॅब्रिक सरळ करून घेऊ आणि जे वरती अर्धा इंच आपण सोडलेलं फिनिशिंगसाठी ते फोल्ड करू आधी, नंतर पट्टी आहे ते डबल फोल्ड करून इथे मध्ये स्टिच करायचं आहे. मध्ये कडेला शिलाई द्यायची नाही, मध्ये शिलाई द्यायची आहे या पद्धतीने. आता इथे पट्टी तयार झाली आहे. हे बघा, माझ्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे ट्रायंगल शेप करून आपण लूप्स तयार करू शकतो. Thanks for watching. Follow.